आज लईच काम होतं बघा असल्या उन्हामध्ये. या माझं हे टपाल. <laughs> काय कसं आहे, सगळा चेहरा काळा पडला. कष्ट ते घ्यावं लागतील, कष्ट घेतल्याशिवाय तर पर्याय नाही आपल्याला. ठीक आहे, आज वाटपचं जास्त काम होतं, वाटप लय आलं होतं आज. ठीक आहे, आज पत्र वाटपचं काय आहे? ही आपली डाईट. काम केल्याशिवाय तर पर्याय नाही. जिम बनवाय, बॉडी बनवण्यासाठी तर पैसा लागतो ना, तर पैसा कुठून येणार? काम तर करावं लागेल. ठीक आहे, तर आता लय वाटपचं काम आलं होतं. आज सोमवार असल्यानं वाटप जास्त होतं. तर आज माझी तिसरी मील हे खायचे अंडे. ठीक आहे, हे आता इथं रस्त्यावरती बसून खात आहे मी. रस्ता म्हणजे सावली आहे, झाड आहे मस्त. बघा हे माझं काम, आजचं काम होतं आज. आणि आता हे माझा डाईट. आता भूक लागली होती, म्हणलं काय करावं. हे मस्त वातावरण असं छानपैकी आहे वातावरण. झाडाखाली बसलो आहे, सावली आहे, झाडाची सावली मस्त आहे इथं. आता इथंच थोडं आता कसं आहे, आपल्याला हे मील्स खाणं कंप्लीट करावं लागेल ना. हे नाही खाल्लं आपण तर वेट कसं गेन होणार, बॉडी कशी बनणार? मग कामामधून वेळ काढावा लागेल आपल्याला. कामातून वेळ काढूनच हे आपल्याला करावं लागेल. ठीक आहे, सहजासहजी कोणती गोष्ट भेटते का आपल्याला? सहजासहजी ह्या जीवनात काही भेटतं का? नाही. तर आतापर्यंत वाटप झालं सगळं माझं, आता थोडंसं राहिलं आहे, इतकं राहिलं आहे. तर आता मला भूक लागली होती म्हणून हे 3 अंडे आणि 3 बटाटे आहे. ही माझी ही तिसरी मील आहे माझी. ठीक आहे, हे माझी 3 नंबरची मील ही आहे. इतकं म्हणजे आता मी इतकं खाणार आहे आणि थोडे वाटप करून पुन्हा मी थोडा आराम करणार इथं झाडाखाली. मस्त झाड आहे आणि कष्ट तर करावं लागते ना, कष्ट केल्याशिवाय तर पर्याय. ठीक आहे, आता ह्या ड्रेसमध्ये काही दिसत नाही आपली बॉडी पण. <laughs> तर सपोर्ट करा मित्रांनो, लाईक करा, सपोर्ट करा. ठीक आहे.